सर्व संपलं असं कधीच होत नसतं. या कथेचा पुढचा भाग. अनुप आणि अजय सरांनी आज रात्री एका महत्त्वाच्या विषयावर गप्पा मारायच्या असं ठरवलं आहे आणि त्याच अनुषंगाने अजयला थोडीशी कल्पना आली की आता अनुपला नक्की काय हवं आहे, कोणता विषय हवा आहे. त्या अनुषंगाने अजय सर अनुपच्या खोलीत आले. अनुपसुद्धा त्या खोलीत आला. एव्हाना सायण्णा रेवम्मा हे घरी गेले होते. त्यामुळं आता अनुप आणि त्याचे लाडके आप्पा यांना फुल प्रायव्हसी मिळाली होती. आणि मग तो महत्त्वाचा विषय. आप्पा, आता आपल्या नवीन दुकानाचं उद्घाटन होईल. दोन तीन दिवसात मंगळवारी तुम्ही करायचं म्हणताय, करूयात आपण. No problem about that. उद्याच्या उद्या मी जेवढे म्हणून आपले क्लायंट बेस तयार आहे आपल्या हॉटेलचा, तेवढ्या सगळ्यांना मी आमंत्रित करतो आहे. अरे हो अनुप, मी पण एक चार पाच ग्रुपची यादी आणली आहे. मी त्या क्रीडांगणात जाऊन थोड्याफार ओळखी वाढवल्यात आणि त्या लोकांना आमंत्रित करू जे लोक त्या क्रीडांगणात रेग्युलर येत आहेत. They are our probable customers definitely. अशी गप्पांना सुरुवात झाली आणि थोडक्यात मंगळवारची रूपरेषा दोघांनी आखली. हे सगळं तर होईलच ठरवल्याप्रमाणे, पण आप्पा मला तुमच्या मनातल्या त्या कप्प्यातली एक गोष्ट जी मी जायच्या आत मला त्यामध्ये मी तुम्हाला काही मदत करू शकतो का याचा आढावा घ्यायचा आहे आणि म्हणूनच मला आज हा विषय हवा आहे. अरे जरूर, आपण बोलूयात ना. अरे मानसीच्या विषयावर आपण बोलणारच ना. आणि शेवटी मी सांगणार कुणाला, तुलाच ना. तसं पाहिलं तर तुला एका वाक्यात सांगितलं आहे की आयुष्यात जर मला कुणासाठी जगायचं असा जर विकल्प समोर असेल तर प्राधान्याने मी फक्त मानसीचं नाव घेईन. कारण माझा एक स्वभाव आहे, तुला अनुप माहिती आहे की अरे मला मदतीस धावून आलेल्या राजाबाजाच्या विषयीसुद्धा मी जर इतका आत्मीयतेने वागू शकतो, मला सर्वप्रथम भेटलेला निखिलसारखा हा मला भाऊ मानणारा मित्र, त्याने मला दाखवलेली माणुसकी ती लक्षात ठेवून मी अनुपमाला सेटल करण्याच्या मार्गावर आहे, तर तू विचार कर, एकेकाळी माझ्यासाठी खूप काही केलेली व्यक्ती जर ती आज कोणत्याही प्रकारच्या अडचणीत असेल तर ते सर्वात आधी माझं कर्तव्य बनतं, मला कळलं पाहिजे आणि मी तिची व्यवस्था करेन इतकी माझ्यामध्ये धमक पाहिजे. आणि आज तू दिलेल्या सपोर्टमुळं आज मला ते सुद्धा स्वप्न कदाचित साकार होईल असं वाटतंय. पण माहिती नाही रे ती कोणत्या मनोस्थितीत आहे, तिची सध्याची मनोवस्था काय आहे, ती कुठे राहते, काय राहते, काही माहीत नाही. कारण तुला माहिती आहे, माझी ही अंधारात गेलेली वर्ष, त्या अंधाराने माझ्यापासून अनेक गोष्टी हिरावून घेतल्या. अरे अख्खं कुटुंब हिरावून घेतलं. माझे दोन्ही लाडके भाऊ, माझे आई वडील, राहिलंय कोण रे? आणि आजकालच्या युगातनं ती भावांची मुलं, भावांच्या मुली याच्यामध्ये तसा पाहिलं तर काही अर्थ राहिलेला नाही आहे. अरे कुणाला बोज चालेल रे अशा काकाचा, अशा मामाचा? नाही चालणार ना. त्यामुळं मागे वळून पाहायचं नाही हे ठरवूनच मी इथेच राहिलो, याच दिल्लीमध्ये. आप्पा, तुम्हाला शेवटी मानसी कधी भेटली? अरे खूप असं आता ती आठवण धुसरच झाली. फक्त एक गोष्ट आहे, सुजय जायच्या आधी सुजयच्या ती संपर्कात होती आणि मी सुजयला ज्या इन्स्ट्रक्शन्स दिल्या होत्या, जे काही तुला महत्त्वाचं वाटतंय ते तुझ्या मुलांच्या स्वाधीन करू नको, कारण ही पुढची पिढी सगळी बेभरोशाची पिढी आहे. अनुप, राग येऊ देऊ नकोस, तू त्याच पिढीचा आहेस, पण तू वेगळा आहेस. आणि म्हणूनच तुझ्याशी मला असं शेअरिंग करताना कोणताही आडपडदा वाटत नाही, कोणतीही भीती वाटत नाही. उलटं मला तुझा आधार वाटतो की यातून मार्ग काढणारा तू एकच आहेस आणि जे काही तुझ्या मनापर्यंत पोहोचेल ते अगदी शेवटच्या श्वासापर्यंत ते तू तुझ्याच मनात ठेवशील, ही पण मला खात्री आहे ना. सुजयने तिच्याकडे सगळं काही दिलं इतकाच मला त्या अंधाऱ्या जीवनामध्ये निरोप आला होता. आता तसं पाहिलं तर सुजयला जाऊनसुद्धा झाली ना रे तीन चार वर्ष. मग त्यावेळेस त्याच्या बोलण्यात आलं होतं की मी मुंबईपर्यंत ते सगळं पोचवून आलो त्याच पत्त्यावर. हां ठीक आहे, बास झालं आप्पा, तुम्हाला जुना पत्ता माहिती आहे ना? साधारण तुम्हाला मी तिथपर्यंत घेऊन गेल्यावर तुमच्या लक्षात येईल का? तुम्ही त्या ठिकाणी भेटला होतात का? अरे हो, का नाही, त्याच घरच्या तर आठवणी, खूप रमणीय आठवणी आहेत माझ्या मनात.
जे काही सुखदुःखाचे क्षण बघितले, अरे जे काही त्या मानसीच्या डोळ्यातलं तरळलेलं पाणी मी पाहिलं ते त्याच घरात पाहिलं ना. आणि तिचे टपकणारे ते आसवांचे थेंब त्याच घरात माझ्या हातून झालेल्या अनाहूत स्पर्शाने तर थांबले होते ना. आणि तिथंच आणि त्याच क्षणी अनुप, अरे जे कुठल्याही नावात बांधलं जाणार नाही असंच ते नातं निर्माण होऊन बसलं होतं. एक वेगळं नातं. जगामध्ये पराकोटीची नाती अशी असतात याच्यावर कदाचित असं काही जीवनात घडल्याशिवाय कोणी विश्वास नाही ठेवत. त्याच्यामुळं कदाचित मी सांगून कोणालाही पटणार नाही, पण एक अनामिक नातं, ज्या नात्यामध्ये कोणत्याही प्रकारची वासना नव्हती, पण एक उच्च कोटीचं प्रेम होतं, एक उच्च कोटीचं आकर्षण होतं, एक उच्च कोटीचा सहवास लाभत राहावा असं सारखं वाटत राहायचं. असं काहीसं वेगळं नातं. आणि मग त्याच तर नात्यामध्ये माझ्यासाठी खूप काही करण्यासाठी सतत पुढं सरसावलेली ती मानसी. अरे काय तिने जगली आहे ती माझ्यासाठी, अरे ते मी कधीच विसरू शकत नाही. आणि त्यामुळंच अनुप, आता आपण त्या त्या शेवटचा पत्ता जो आपल्याकडं आहे त्या पत्त्यावर आपण जाऊयात. तू जायच्या आत आपल्याला जायचं आहे. आप्पा, मी त्यासाठीच तुम्हाला विचारलं आहे, कारण माझी जायचे दिवस तसे लवकर येतील, कारण ती कंपनी काही मला नवीन नाही आहे. मी त्या कंपनीत काम केलेला एक मॅनेजर आहे. आज फक्त मी मागितलेली हाईक सध्याच्या इन्फ्लेशनप्रमाणे आणि सध्याचं प्रचलित जो काही दर आहे आम्हा मॅनेजर लोकांचा, त्या दराने मी ऑस्ट्रेलियातलं माझं राहणीमान आणि इथलं पण बरंच काही मेंटेन होईल अशा पद्धतीने मी सगळा माझा रिझ्यूम पाठवला आहे, along with my all expectations. आणि कंपनीमध्ये माझं तसं बऱ्यापैकी वर्चस्व आहे. माझ्या इंटेलिजन्सला कंपनी पुरेपूर जाणून आहे. त्यामुळं आप्पा तसं फार दिवस मी इथं नाही आहे. आपण उद्घाटन झालं की आपण लगेच या मोहिमेवर निघतो आहे. आणि मी तुम्हाला प्रॉमिस करतो, आपल्याकडे तिचं पूर्ण नाव आहे, सगळं काही आहे, शेवटचा पत्ता आहे. I promise you, मी तुमची भेट नक्की घडवून आणेन. आणि मग पुढच्या गोष्टी आपण पुढं ठरवूयात. एकदा आपण त्यांना भेटलो, तुम्हा दोघांची भेट झाली, तुम्हाला काय बोलायचं ते बोला, मी तुमच्या दोघांच्या सोबत असेन हे मी नक्की सांगतो. इतका आश्वासक शब्द अनुपकडनं मिळाल्यानंतर आणि मानसीबद्दल थोडक्यात पण खूप काही अनुपच्या मनापर्यंत पोहोचवल्यानंतर अजय सरांना हलकं हलकं वाटत होतं आणि मनातली हुरहुर, ओढ तिला पाहण्याची, तिच्या भेटीची, तिच्याशी मनसोक्त गप्पा मारण्याची, तिचं खळखळून ते हसू पुन्हा एकदा ऐकत बसावं अशी ओढ अजय सरांनासुद्धा वय विसरून ती ओढ लागली होती. शेवटी ह्या प्रेमळ नात्यामध्ये वयाचं बंधन असतं वगैरे हा खूप पुरोगामी विचार झाला ना. कुणी लिहिलंय काय माहिती नाही, पण प्रेमाला कधी वय नसतं, प्रेमाला कुठलंच बंधन नसतं असं बऱ्याच लोकांनी लिहिलेलं आहे. तसंच काहीसं एक वेगळं प्रेम, एक वेगळं आकर्षण, एक उच्च कोटीचं नातं, ज्या नात्याला कोणतंही नाव नाही, नाव कधीच त्या नात्याला द्यायचं नाही हे तेव्हाच ठरलेलं होतं. झालेल्या अंधकाराबद्दल तशी मानसीला चीड होती, पण आतून ती समजूतदार पण होती. तिला माहिती आहे, तिने जाणून घेतलं आहे की पराकोटीचे क्षण असे आल्यानंतर अजयसारखा माणूस शेवटी काय करणार हे ती जाणून होती. त्यामुळं पहिल्या भेटीत तिचा त्रागा होईल असंही काही नाही. तिचा तो टोकाचा समजूतदारपणा कदाचित आता अजूनच वाढलेला असेल. आणि याच एका आशेवर अजय सर अनुपशी गप्पा मारून खूप खुश झाले. अनुपलासुद्धा खूप हायसं वाटलं. चला आप्पा, एक तुमचा मनातला कोपऱ्यात जो काही तुम्ही जतन केलेला होता कप्पा, तो कप्पा तुम्ही माझ्यापुढे उघडा केलात. पण मी पुन्हा पुन्हा तुम्हाला वचन देतो, या सगळ्या गोष्टींमध्ये मी तुमच्यासोबत आहे. आपण नक्कीच आपल्या या फ्रँचायझीचं उद्घाटन झालं की आपण निघतोय. चला आता उद्घाटनाला तुम्हाला कोणाकोणाला बोलवायचं आहे तुम्ही यादी करायची आणि मी माझी उद्या यादी नंदकुमारजींकडे देऊन टाकतो. जे काही मला क्लायंट बेस या हॉटेलमध्ये माझ्या बाबांना ज्या ज्या लोकांनी साथ दिली आहे त्यांनाही प्रगती बघून आनंद वाटेल, त्यांचे आशीर्वाद घेणं फार गरजेचं वाटतं मला. म्हणून ती सगळी आमंत्रणं कशी करायची या सगळ्या इन्स्ट्रक्शन मी नंदकुमारजींना देईन. अर्थात आपल्या रेकॉर्डवर सगळ्यांचे मोबाईल नंबर आहेत, त्यामुळं फारसं काही भटकत बसायची गरज नाही आपल्याला. फक्त आप्पा, तुमच्याकडचे तुम्ही फोन नंबर कलेक्ट केलेत का? यादीवर आहेत का? हो, येस आहेत, डेफिनेटली. दुसरी गोष्ट, उद्या सकाळी आपला गोविंद सिंग डॉक्टर येईल आणि राजाबाजाची चिंता काहीही करायची नाही तुम्ही. त्यांचं आपण वॅक्सिनेशन करू, जे काही करायचे त्यांना मेडिकल एड द्यायची ती सगळी देऊ, जेणेकरून आपल्या कॉलनीमध्ये सुद्धा आपल्या बंगल्यात कोणी येतील त्यांना, आपल्या सायण्णाला, रेवम्माताईला कुठल्याही प्रकारे त्यांचा काहीही नुईसन्स होऊ नये.
अँटी रेबीज इंजेक्शन उद्याच्या उद्या मी त्यांना द्यायची आहेत. गोविंद सिंगशी मी बोललो आहे आणि उद्या सकाळी आप्पा नऊ वाजता गोविंद सिंग आपल्याबरोबर ब्रेकफास्ट करणार आहे. ओके, त्यानिमित्ताने तुमची पण चांगली ओळख होईल आणि काहीच चिंता नाही आपल्याला राजाबाजाची. आपल्या कॉलनीमध्ये हा एक एक्सपर्ट वेटरनरी डॉक्टर आपला शेजारी म्हणून राहतो आहे आणि माझं अतिशय चांगलं मित्रत्व आहे त्याच्याशी. हे ऐकून आप्पांना पण खूप बरं वाटलं. तेवढ्यात राजाबाजा यांच्या दोघांचा भुंकण्याचा आवाज आला. म्हणून अनुप म्हणला, चला आटपतं घेऊयात, थोडा आराम पण झाला पाहिजे आपला. सगळे विषय आपले चर्चा करून झालेले आहेत. हो येस अनुप, गुड नाईट. फक्त राजाबाजाकडे जरा एक राऊंड मारतो मी रात्रीची शेवटची, त्यांच्याशी थोड्या गप्पा मारतो आणि मग माझा मी झोपायला जाईन. नो प्रॉब्लेम आप्पा, गुड नाईट. एवढं म्हणून अनुप त्याच्या रूमकडे वळला आणि अजय सर दरवाजा उघडून बाहेर गेले. भुंकणारे राजाबाजा यांना चाहूल लागली आपल्या मित्राची आणि ते धावतच अजय सरांकडे आले. खूप ते बागडत होते. काय करू आणि काय नको असं त्यांना झालं होतं राजाबाजाला, कारण अजय सरांनी त्यांची इतकी बर्दास्त ठेवली होती, इतकी सुंदर व्यवस्था झाली होती. शेवटी अजय सर त्यांना त्यांच्या खोलीपर्यंत सोडायला गेले. त्यांना खूप कुरवाळलं, त्यांना सांगितलं, अरे जागता पहारा देण्याची काही गरज नाही, तुमच्या तुमच्या जागी तुम्ही जशी तुम्हाला झोप लागेल तशी झोपत राहा, तसं इथं काहीही भीती नाही. त्यामुळं राजाबाजा शांत राहा, मस्त राहा. चला तुमचा निरोप घेऊन मी पण झोपू का थोडा, मलाही आराम हवा आहे, उद्या खूप काम आहेत मला आणि अनुपला. त्यांना काय कळलं काहीच नाही माहिती, पण कुठेतरी अजयची भाषा त्यांना समजत होती आणि ते निमूटपणे आपापल्या जागी त्या खोलीमध्ये बसून राहिले आणि शेपूट हलवत त्यांनी अजय सरांना निरोप दिला. मुक्या प्राण्यांचं काही आऊर असतं हो हे प्रेम, अजब प्रेम जे अजय सरांना मिळालं होतं. आणि मग त्याची परतपावती म्हणून अजय सरांनी या दोन स्ट्रीट डॉगला आपल्या घरी आपल्याच आश्रयस्थानी आश्रय देण्यासाठी अनुपला विनंती केली होती. अनुपनीसुद्धा ती मोठ्या मनाने मान्य करून आज अनुपच्या बंगल्यात राजाबाजाची व्यवस्था झाली होती. त्यांनाही चांगली सोबत मिळाली होती, त्यांनाही चांगलं स्थान मिळालं होतं आणि त्यांच्या रोजच्या खाण्यापिण्याची भ्रांत संपली होती. उगाच इकडे तिकडे जे मिळेल ते खात आयुष्य त्यांचं हे संपलं होतं. म्हणजे ज्या आयुष्यामध्ये काहीही शाश्वती नव्हती असं आयुष्य जगणारे राजाबाजा, अर्थात अजय सरांचं आयुष्यसुद्धा अशाच पद्धतीने भरकटलेलं होतं. त्यामुळं ही तीन आयुष्य एका झटक्यात अनुपने सेटल केली होती. अर्थात अनुपच्या पुण्याचा घडा हळूहळू भरत चाललेला होता.
अशा काही विचार करत अजय सर आपल्या बिछाण्यापर्यंत कधी पोहोचले त्यांनाच कळलं नाही. व्यवस्थित दरवाजा लॉक करून घेतला आतून आणि नेहमीप्रमाणे त्यांनी पाठ टेकली. पण डोक्यामध्ये अनंत विचार, आई वडिलांच्या आठवणी, सुजयच्या आठवणी, मानसीकडे त्यांनी काय काय दिलं आहे, मानसीची भेट झाल्यावर काय, अनुपला हे सगळं ऐकून काय वाटलं असेल का, त्याच्या मनात काही वेगळे विचार आले असतील का, असे अनंत विचार करत त्यांना कितीतरी वेळ झोप नाही लागली. तास दोन तास कुशी बदलण्यात गेले, अशाच विचारात गेले. पण केव्हा तरी अजय सरांचा पहाटे डोळा लागला आणि मग झुंजूमुंजू झाल्यावरच त्यांना जाग आली. नवीन दिवस उजाडला होता. अनुपला इतक्यात उठवणं योग्य नव्हतं म्हणून अजय सर तयार झाले आणि मॉर्निंग वॉकसाठी जायचं म्हणून त्यांनी सगळी तयारी केली. नेहमीचाच आपला तो अनुपनी घेतलेला ट्रॅकसूट, कॅनव्हासचे शूज आणि हा वेश परिधान करून अजय बाहेर आले तेव्हा राजाबाजांच्या नजरेतनं ते सुटलं नाही की अरे आपला मित्र रोजच्याप्रमाणे फिरायला चालला आहे. त्यांनी कुणकुण केली. त्यांनाही अजय सरांबरोबर जायचं होतं, पण अजय सर आत्ताच ते धारिष्ट्य करत नव्हते, कारण शेवटी ते स्ट्रीट डॉग, ते जरा जास्त माणसाळले पाहिजेत, त्यांना आपण नंतर फिरायला नेऊ हा विचार करून राजाबाजाचा निरोप घेऊन गेट लावून अजय सर क्रीडांगणाकडे निघाले, कारण त्यांना आज बऱ्याच भेटीगाठी पण घ्यायच्या होत्या. अनुप उठायच्या आत एक काम उरकून त्यांना यायचं होतं आणि क्रीडांगणाकडं त्यांची पावलं झपझप चालू लागली. पाहूयात आल्यानंतर गोविंद सिंग येतात का, अँटी रेबीज इंजेक्शन दिलं जातं का वगैरे गोष्टी. पाहत राहा, ऐकत राहा KAVI PRAVI'S SHOW YouTube channel. सर्व संपलं असं कधीच होत नसतं. एक प्रेरणादायी कहाणी, मानवी नात्यांचा एक अनोखा संगम दाखवणारी कहाणी, प्राण्यांवरती सुद्धा कसा आपल्याला जीव लावता येतो आणि प्राणीसुद्धा किती आपल्याला जीव लावतात असे सुद्धा कंगोरे ज्या कहाणीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. अनंत नात्यांचा गोफ विणत विणत ही कहाणी पुढे सरकतीये. नवीन आलेलं पात्र गोविंद सिंग, डॉक्टर गोविंद सिंग. चला उद्या आपण या डॉक्टरांना भेटणार आहोत. आजचा दिवस मस्त मजेत जावा आपला, याच शुभेच्छा देतोय आपणास. या शुभेच्छासह इथेच थांबतो, पण कहाणी पुढे सुरू राहील.